नमस्कार, मी satyabhama saundarmal. अ, ह्या महिला आलेल्या आहेत केसापुरी परभणी, अ, बीड तालुक्यातलं गाव आहे. आणि हा व्हिडिओ अ, जिल्हाधिकारी साहेब जे आहेत अविनाश पाठक बीडचे त्यांच्यासाठी आणि एस पी जे आहेत अ, नवनीत कावत साहेब यांच्यासाठी. केसापुरी परभणी येथे ह्या महिला त्रस्त येतं, त्यांनी अर्ज हे केलेले आहेत, सिनियर सिटीजनमधले हे आहेत आणि ही लोकं आहेत. तर त्या गावामध्ये तीन चार लोकं आहेत दारू विकणारे आणि त्या दारूमुळे जे आहे ते दारूचे लायसन नाहीत त्यांना, बेकायदेशीर दारू आहे. आणि वडवणी तालुक्यातून जे लायसनधारक लोक आहेत विक्रीचे, तर त्या लोकांकडून अ, ती दारू पिंपळनेरच्या हद्दीतलं जे गाव आहे त्या गावात पोहोच होत आहे. तर या लोकांची विनंती आहे की या लोकांवर कारवाई व्हावी. विशेष म्हणजे त्या गावामध्ये पोलीस पाटील कार्यरत आहेत आणि पोलीस पाटील आणि जे दारू विक्रेते आहेत ते सोबतच बसून ते पत्ते खेळतात ना, हां, तर त्या लोकांमुळे आता ह्या यांच्या घरामध्ये टीनेजर मुली आहेत, तर ही आ, हे जे आहेत तर त्या मुलांनी आठ एकर शेती घातली आहे आणि दोन एकर शेती ही बाई मजुरी करून हे करते. तर याच्यामध्ये अ, त्या दररोज मुलगा पाचशे रुपये मागतात, तर ते कुठून आणायचे मजुरी करणाऱ्या महिला आहेत. आणि दलित वस्त्यामध्ये जिथे महार मांग एस सीचे लोक जे राहते त्या वस्तीमध्ये त्या गावामध्ये ही दो दारू विक्रीची आहे. तर असे प्रकार बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आहेत. तर या लोकांवर जी काही दारू विक्री विक्री करणारे लोक, तर त्यांच्यावर अ, काय म्हणतात ना, कायदेशीर कारवाई, कडक कारवाई केली जावी आणि गावातली ती बेकायदेशीर दारू विक्री बंद केली पाहिजे आणि कुठल्याही नवीन लोकांना दारू विक्रीचे लायसन देऊ नये. का द्यावात लायसन?
नाही.
तुम्ही जिल्हाधिकारी साहेबाला विनंती करा बरं, मी पाठवते त्यांना.
हां,
हात जोडून विनंती करा.
हात जोडून
हात जोडून विनंती साहेब, करा एवढं आमचं. माझा लेक लय त्रास द्यायला हो, फाशी घ्यायला होता साहेब. माझी एवढी म्हाताऱ्या माणसाची विनंती आहे, लय त्रास आहे ह्या दारूमुळं.
रडू नका.
दारूमुळं काय अन्न रायना घरात, काय होईना, मग माणसात माणूस रायना, नवरा बायकोला ओळखीना, शिव्या देतो कसा बी दारू पिऊन.
दोन हजार तेवीसला मी निवेदन दिलेलं आहे साहेब, तरी आहे ना कलेक्टर बी नाही निवेदन घेत, काय नियोजन काय कर केलंच नाही.
मग
पुन्हा गुपित खात्याकडे बी दिलेलं आहे. हां, या तेवीसपासून जे चालू जे ठेवलं आहे तर आजपर्यंत ह्या फंदाला आलं आहे, तरी कोणी काय दखल घेतात तरी आम्ही मॅडमकडे आलो.
कोणीच घेत नाही दखल.
तुम्ही बोला.
किती बारे हे केलं.
साहेब, माझ्या पाच मुली आहेत. ते अ, लगीला इकडं तोंड करून बसतात. तर मी काय म्हणलं, अ, तुम्ही इथं बसू नका. तर ते काय म्हणले, तुम्ही काय आमच्याकडं हे करतात का, राखण बसतीस काय? हां, माझ्या मुलीसाठी बघा तुम्ही.
तुम्ही बोला, तुम्ही बोला. जिल्हाधिकारी साहेब आहेत, मग मी बोल पाठवते त्यांना.
बोला, चालेल चालेल.
हं?
ठीक आहे सर, जे काय गावात अवैध धंदे चालू आहे ते तर बंद करण्यात यावा. लोकांचे फार त्रास आहे लोकांना, हे बंद करण्यात यावं हे.
हम्म.
ठीक आहे, चालतं, मी पाठवते जिल्हाधिकारी साहेबांना. हं?